Geo Marathi, ते धडक ते धडक.
खवय्यानो जरा थांबा. घरगुती जेवण असो किंवा तुमच्या पार्ट्या, तुमच्या शाकाहारी किंवा मांसाहारी जेवणाची चव द्विगुणितच होणार. विट्यातील खताळ बंधू यांची ब्रँड ठरलेली आणि गलाई व्यावसायिकांसह विदेशातील लोकांच्या जिभेला चटक लावणारी ओम श्री गुरुमाऊली स्पेशल आणि खमंग चटणी तसेच ग्रेव्ही आपल्या घरी वापरायला अजिबात विसरू नका. चुलीवरील भाजलेल्या मसाल्यासह लाकडी घाण्यातील तेलापासून तयार करण्यात आलेली नैसर्गिक चवीची ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी आणि ग्रेव्ही वापरून घरगुती जेवणाच्या अस्सल चवीचा मनमुराद आनंद घ्या. नैसर्गिक चवीचे मसाले निर्मित प्रोडक्ट्स म्हणजे ओम श्री गुरुमाऊली स्पेशल चटणी मसाले अँड ड्रायफ्रूट्स विटा. पत्ता खताळ बंधू, मधुबन हॉटेलसमोर, विटाचा राजा कॉर्नर, महात्मा गांधी शाळेजवळ, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi news. Government H U I D nine one six hallmarking गोल्डमध्ये नवनवीन व्हरायटीत सोने आणि चांदीचे दागिने मिळणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे विट्यातील कटरे बंधू यांचे साई ज्वेलर्स. विटा शहरात जेव्हा शुद्ध दागिने खरेदी करण्याची वेळ येते तेव्हा सुरुवात होते आमच्यापासून. नाविन्यपूर्ण दागिन्यांची परंपरा जपणारे विट्यातील भव्य दालन म्हणजे साई ज्वेलर्स, कटरे सराफ, विटा. पत्ता सराफ पेठ, विटा. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर एक शून्य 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 सात. टेंभूचे सोडलेले पाणी बंद केल्याच्या कारणावरून ढवळेश्वर येथील ग्रामस्थ चांगलेच आक्रमक झालेत. आक्रमक झालेल्या शेतकऱ्यांनी टेंभूच्या अधिकाऱ्यांना थेट कोंडून घातलंय. विट्यातील रेवानगर येथील टेंभूच्या कार्यालयाला शेतकऱ्यांनी टाळे ठोकून अधिकाऱ्यांना कोंडून घातलंय. तब्बल दोन तास अधिकाऱ्यांना कोंडून घातल्यानंतर पोलिसांच्या मध्यस्थीने टाळे सोडवण्यात आलेत. सोडलेले पाणी राजकीय द्वेषापोटी आमदार सुहास बाबर यांनी बंद केले असा आरोप करत भाजप नेते संदीप ठोंबरे यांच्यासह शेतकऱ्यांनी अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले. तर या संपूर्ण प्रकारानंतर अधिकाऱ्यांनी ढवळेश्वर येथे पाणी सोडण्याचे आश्वासन दिलंय.
सानप साहेब, आमच्यापर्यंत येईल का पाणी?
आमच्या मात्र पाणी पोचायसारखं आहे का?
पाणी मागणं चालू आहे.
चालू आहे, पण चालू आहे हे सांगू नका.
आमच्यापर्यंत येईल का? ह्याच्या वेळी ह्याच्यापूर्वी आम्हाला
कायम चालूच असतं.
आता सोडणार आहे पाणी. हे शेवटच्या बंधाऱ्यापर्यंत जाणार पाणी आहे का तेवढं इरिगेशन टँकमध्ये?
म्हणजे असं परफेक्ट तसं मी सांगू शकणार नाही. प्रयत्न आमचा असा राहील की शेवटला पाणी पोहोचवणार.
मग आम्हाला तेच म्हणायचं, शेवटला पाणी पोचणार असेल तर सोडा, नसेल तर सोडणार.
गेल्या वेळी सोडलं सानप साहेब, आमच्या अत्याचार झाला नाही सांगा बरं.
पाणी का सोडलं?
मॅडम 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 आता त्यांच्या चार्ज आहे, पहिलं
कोणी सांगितलं कोणी सांगितलं पाणी?
आता ते सोडलं.
कोणी सांगितलं नाव सांगा नुसतं, कोणी सांगितलं.
मग त्या अधिकाऱ्यांची जबाबदारी ती ना शेवटच्या बंधाऱ्यापर्यंत
पाणी पोचवायची जबाबदारी आहे का नाही तुमची?
पाणी नसताना पाणी का सोडलं?
खाली पाणी सोड पोचत असेल तरच सोडायचं, पाणी सोडायचं नाही.
मग ते सगळ्यांना वाढा यांचं म्हणणं आहे, एक दोघाला वाढू नका.
कुठलाही अधिकाऱ्याचा फोन येऊ द्या तर कुठला बी येऊ द्या.
टेंभूचं पाणी शेतकऱ्यांना टेंभूचं पाणी शेतकऱ्यांना टेंभूचं पाणी शेतकऱ्यांना
मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे.
टेंभूच्या पाण्याचं राजकारण करणाऱ्या हरामखोरांच्यावर कारवाई टेंभूचं राजकारण करणाऱ्या हरामखोरांच्यावर कारवाई
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
मॅडम, शाखाधिकाऱ्यांना तुम्ही सांगा, शाखाधिकारी शाखाधिकारी पाकिस्तानात आला नाही त्याला फोन करा. तुला कामाची आणि ह्याची नियत आहे का नाही तुला म्हणावं. लोकांची पण नागरिकांची सनद असते. तुम्हाला जर त्याची जाण नसेल तर तुम्हाला इथे कोणाला राहायचा अधिकार नाही. मग आता आम्ही तुम्हाला प्रेमानं सांगितलं, तुम्हाला जर या माणसांचं काही कळत नसेल तर आम्हाला सुद्धा इथलं पुढे काही कळणार नाही. ध्यानात ठेवा. उद्यापासून काम करायचं आहे आणि काम करायचं नसेल इथं तर आमदाराच्या घरात जाऊन काम करा. सांगा त्याला फोन लावा, आम्ही थांबतो तिथं. चार वेळा झालं मग आता
लेवल होती. हा मग विचार, तलावेत आज लेवल होती पाण्याची.
लेवल होती, मग आज पाणी सोडलं, बंद काय केलं मग?
आता अधिकाऱ्यांनी सांगितलं बंद करा, बंद केलं.
ऐकलंस?
उगाच
बर का, कुठला शेतकरी तुमच्या दारात आलता पाणी सोडायला?
शेतकरी राजकीय पुढे तुम्हाला कोण पाणी सोडून सांगायला आलता का सरपंच आले तुम्हाला सांगायला?
काय? आजचं तुम्ही उद्या सोडायला पाहिजे मग समजा जर तुम्ही म्हणला,
श्रेयवादासाठी असं काहीतरी करू नका. शेतकऱ्यांची पिकं जळायला लागली ती पोराबाळाच्या तोंडाला घास काढून माणूस शेतातही करते.
अ, नेमकं पाणी सुरू होतं ना, अचानक कसं काय बंद झालं असा या शेतकऱ्यांचा आरोप आहे तुमच्यावर.
हा, नाही, शाखाधिकारी यांच्या आदेशानुसार पाणी चालू के- केलं होतं. परत त्यांचा एक तासाभराने फोन आला की बंद करा, म्हणून साठी बंद केलं.
लेखी वगैरे काय आदेश आहे का बघा?
तुम्हाला लेखी वगैरे आदेश आला का तोंडी?
नाही, तोंडीच दिला होता, कारण आज अं, म्हणजे सकाळी साडे दहाला फोन आला होता त्यांचा.
साडे-
लेखी मी इथं आल्यानंतर रिपोर्ट देणार होते.
चालू कधी केलं होतं आणि बंद कधी केलं?
सकाळी म्हणजे बाराच्या आसपास पाणी चालू केलं होतं. त्याचा फोटो बारा दहाला पडला आणि पावणे एकच्या दरम्यान बंद केलं.
शेतकऱ्यांना न्याय शेतकऱ्यांना पाणी शेतकऱ्यांना टेंभूचं पाणी अरे शेतकऱ्यांना टेंभूचं पाणी तुमचा म्हणतोय देत नाही,
मिळालाच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. मिळालंच पाहिजे. घेतल्याशिवाय राहत नाही.
तुमचा म्हणतोय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचा समाज कल्याण सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेबांचा अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे पाणी आमच्या हक्काचं, अरे कोणचा म्हणतोय देत नाही,
विजय असो. विजय असो. विजय असो. नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं. घेतल्याशिवाय राहत नाही.
महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब यांचं मूळ गाव असलेल्या ढवळेश्वर या ठिकाणी टेंभूच्या नावानं ज्यांनी गेली कित्येक वर्ष राजकारण केलं ते कैलासवासी आमदार अनिल भाऊ बाबर यांचे चिरंजीव आता सध्या सुहास भैया बाबर या विभागाचे आमदार म्हणून काम करतायत. त्यांनी अनेक या निवडणुका या टेंभूवरती गाजवलेल्या आहेत, वाजवलेल्या आहेत. त्याच गावामध्ये आमदार गोपीचंद पडळकर साहेब यांचे कार्यकर्ते म्हणून काम करणारे राहुल मंडले यांनी गावात एक मेसेज टाकला होता की टेंभूचं पाणी सुटणार आहे. फक्त राजकीय देशापोटी सोडलेलं पाणी बंद केलं आणि या टेंभूच्या योजनेमध्ये काम करणारे इथले अभियंता जे लोक आहेत, शासकीय कर्मचारी आहेत, ते टेंभूमध्ये फक्त नावाला काम करतायत, ते आमदारांच्या घरी पाणी भरतायत असं आज दिसून आलं. शेकडो हजारो एकर जमीन ज्या टेंभूच्या ढवळेश्वर टप्प्याच्या खाली का ओलिताखाली येते ते शेतकऱ्यांची फार मोठी हळहळ आणि कळकळ या नेत्यांना लागणार आहे. आणि मला एक वाईट वाटलं की टेंभूंचे जनक म्हणून खरं तर अनिल भाऊंनी काम केलं, त्यांच्याच तालुक्यामध्ये मतदारसंघामध्ये त्यांचेच पुत्र टेंभूचं पाणी बंद करा असं सांगतायत. अशी जर चर्चा लोकांच्या मध्ये असेल तर ते वाईट आहे. मी आज आम्ही सगळे शेतकरी इथं आलो. शेतकऱ्यांनी आपण बघितलं असेल की या टेंभूच्या कार्यालयात टेंभूचे जनक असणाऱ्या मतदारसंघाचं नाव असणाऱ्या ठिकाणी टाळे ठोकले, ह्याच्यासारखी दुर्दैव कुठलं नाही. मी विनंती करतोय त्या अधिकाऱ्यांना पण आम्ही सांगितलं की तुम्ही तात्काळ पाणी सोडा, नाहीतर गाठ आमच्याशी आहे.
मी राहुल म्हणले मी राहुल म्हणले ढवळेश्वर सरपंच प्रतिनिधी. तर आज अ, टेंभूचं पाणी ढवळेश्वर तलावा इरिगेशन टँकमध्ये अ, सोडलं होतं आणि त्या बंधाऱ्या अ, तलावाच्या लगत जे नऊ बंधारे आहेत त्यांना गेली दोन महिने झालं कसलंही पाणी नाही. मग आज अधिकाऱ्यांनी चा मला फोन आला की मला अ, तीन शेतकरी द्या चाक अ, फिरवण्यासाठी. ते शेतकरी पाठवले आणि मी गावातल्या सोशल मीडियाच्या ग्रुपवरती शेतकऱ्यांना पाणी सुटणार आहे याची अ, नम्र विनंती असा मेसेज टाकला आणि तो मेसेज राजकीय दोषापोटी अ, त्या गावातील काही अ, समाजकंटकाने तो मेसेज वरिष्ठांना त्यांच्या राजकीय त्याचं भांडवल करून ते पाणी सोडलेलं, एक तास पाणी सोडलेलं पूर्ण बंद केलं. आज शेतकऱ्यांच्या पूर्ण आळ आहे, कारण गेली दोन महिने पाणी नाही. शेतकऱ्यांचे ऊस बागायत आहे, ह्या शेतकऱ्याचे अ, पाच एकर रताळ आहेत, तर शेतकऱ्यांचे हालाल झालेत. तरी पाणी सोडल्याशिवाय आम्ही या ऑफिसपासून उठणार नाही. आम्ही ऑफिसला अ, टाळे ठोकलेले आहेत आणि संबंधित जे अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई झाल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही.
माझं नाव बाळासू पवार. दोन आवर्तनाचं पाणी सुटलं, परंतु आमच्या बंधाऱ्यापर्यंत पाणी पोचलं नाही. त्याचं दुःखद आम्हाला वाईट वाटतंय. आम्हाला टेंभू आवर्तनाचं पाणी सुटावं हीच आमची अपेक्षा आहे. आमचे बागायत पाच एकर आहे, पाच एकर अशी बागायत सुकून सुकून चाललेले आहे पूर्ण. अत्यंत गरज आहे पाण्याची. राजकारणाअभावी पाणी सुटत नाही आम्हाला.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.